नमस्कार, जय ज्योती जय क्रांती. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी जिथून मराठा आरक्षणाची सुरुवात झाली त्याच वेशीवर म्हणजे वडगोद्री येथे ओबीसीच्या आरक्षणासाठी प्राध्यापक laxman hake आणि Navnath Waghmare यांनी उपोषण सुरू केलं असून त्या उपोषणाचा आढावा घेतला आमचे सहकारी प्राध्यापक विठ्ठल तळेकर यांनी. पाहूया आपण सकाळी 3 वाजताची जी स्थिती आहे वडगोद्री येथील ती काय आहे.
रात्रीचे 3 वाजले आहेत. आपले सन्माननीय उपोषणकर्ते आणि या ठिकाणी आपण पाहू शकता बऱ्यापैकी लोकांचा क्राऊड या ठिकाणी आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी भरपूर असे बांधव रात्रीच्या 3 वाजता देखील या ठिकाणी आपणास उपोषणस्थळी दिसत आहेत.
आणि आपल्याला काय वाटते या ओबीसी आरक्षणावर आणि या उपोषणावर, हे सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.